बिग बॉसने सध्या घरातील सदस्यांना जमिनीवर आणले. बिग बॉसच्या आदेशानुसार आता सगळ्याच कंटेस्टंट्सना बेडवर झोपता येणार नाही आहे, तर त्यांना जमिनीवर झोपावं लागणार आहे. आणि याचं मुख्य कारण आहे वर्षा उसगावकर. काहीही काम नसल्यामुळे वर्षा झोपल्या होत्या आणि हे बिग बॉसने बघितलं आणि त्याची शिक्षा बिग बॉसने सगळ्या सदस्यांना दिली. बिग बॉस मराठीच्या या नव्या प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणताना दिसतात की आपल्याला बेडचा वापर आता करता येणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा की सगळ्यांना आता खाली झोपावं लागणार आहे. मग हे ऐकल्यानंतर सगळे सदस्य चिंतेत दिसले, पण सगळ्यात जास्त भडकली ती म्हणजे निक्की तांबोळी. निक्की वर्षा उसगावकरांवर भडकताना दिसली. बिग बॉसने शिक्षा सुनावल्यानंतर वर्षा त्यांची माफी मागतात, पण त्यावर निक्की भडकते. निक्की म्हणते की पण आता आम्हाला भोगावं लागणार आहे. निक्की म्हणाली की तुमच्यामुळे आता आम्हाला जमिनीवर झोपावं लागणार आहे. यावर वर्षा म्हणाल्या की माझ्या एकटीमुळे नाही. निक्कीचा पारा चढला होता तेव्हा वर्षाताई म्हणाल्या की जास्त आरडाओरडा करू नको. निक्की त्यावर प्रत्युत्तर देते आणि त्यांना शांत बसवते. आता नक्की काय होतं पुढे हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघत राहा बिग बॉस मराठी आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.